प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यसभेसाठी praful patel यांची उमेदवारी, ajit pawar यांची मजबुरी की मजबूती या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून praful patel यांना पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. praful patel यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर सध्या मीडिया, सोशल मीडिया, राजकीय विश्लेषक आणि पत्रकार मंडळींमध्ये एक वेगळ्याच प्रकारची चर्चा ऐकायला मिळत आहे. praful patel 2022 मध्ये राज्यसभेवरती खासदार म्हणून निवडून गेले आहेत. अजून त्यांचा राज्यसभेचा 4 वर्षांचा कालावधी बाकी आहे, परंतु तरी सुद्धा praful patel यांना ajit pawar यांनी राज्यसभेसाठी उमेदवारी दिलेली आहे. praful patel यांच्या उमेदवारीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्व काही आलबेल आणि योग्य असल्याचं दिसत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये राज्यसभेच्या उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक होते. यामध्ये प्रामुख्याने parth pawar, chagan Bhujbal, Sunil tatkare इत्यादी नेत्यांची नावे समोर येताना दिसत आहेत. Sunil tatkare यांच्या म्हणण्यानुसार जवळजवळ 10 नेते हे राज्यसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. Sunil tatkare हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. रायगड लोकसभा मतदारसंघामधून ते 2019 मध्ये निवडून गेलेले आहेत, परंतु येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत त्यांना रायगडमधून उमेदवारी मिळू शकेल का याबाबत सध्या संशय व्यक्त केला जात आहे. त्याचबरोबर रायगडमधून त्यांना जरी उमेदवारी मिळाली तरी ते निवडून येतील की नाही याबाबत सुद्धा वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. त्यामुळं praful patel हे राज्यसभेवरती जाण्यासाठी इच्छुक होते. दुसरं नाव आहे parth pawar. सध्या पवार कुटुंबामधील स्वतः शरद पवार हे राज्यसभेचे खासदार आहेत. सुप्रिया सुळे या बारामतीमधून लोकसभेच्या खासदार आहेत. रोहित पवार हे विधानसभेचे आमदार आहेत आणि स्वतः ajit pawar हे बारामतीमधून विधानसभेचे आमदार आहेत. ajit pawar हे parth pawar यांना राजकारणामध्ये सक्रिय करू पाहत आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ajit pawar यांनी parth pawar यांना मावळ लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली होती, परंतु parth pawar यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळं parth pawar यांना राजकारणामध्ये सक्रिय करण्याच्या दृष्टीने त्यांना राज्यसभेवरती पाठवलं जाऊ शकतो अशा प्रकारची चर्चा सुद्धा समोर येताना दिसत होती. त्याचबरोबर chagan Bhujbal हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राज्यसभेसाठी इच्छुक होते. chagan Bhujbal हे दिल्लीच्या राजकारणामध्ये सक्रिय होण्याचा विचार करत आहेत अशा प्रकारची चर्चा सुद्धा ऐकायला मिळत आहे. 2003 मध्ये शरद पवार यांनी chagan Bhujbal यांना राज्यसभेची ऑफर दिलेली होती, परंतु chagan Bhujbal यांनी ती स्वीकारली नाही. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एका जागेसाठी अनेक उमेदवार इच्छुक होते, परंतु त्या अनेक उमेदवारांच्या इच्छुक असल्यामुळं खरं तर निर्णय घेताना गोंधळ होत होता आणि या गोंधळाच्या परिस्थितीमधून मार्ग काढण्यासाठी ajit pawar यांनी पुन्हा एकदा praful patel यांना खरं तर उमेदवारी दिलेली आहे. अर्थातच praful patel हे राज्यसभेचे विद्यमान खासदार आहेत, त्यामुळं praful patel हे जर राज्यसभेवरती निवडून गेले तर त्यांना पहिल्या खासदारकीचा राजीनामा द्यावा लागेल आणि त्यांची जी जागा रिक्त होईल ती जागा पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळेल आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून परवानगी मिळालेली आहे अशा प्रकारचं वक्तव्य प्रदेशाध्यक्ष Sunil tatkare यांनी केलेलं आहे. अर्थातच praful patel यांच्या वरती अपात्रतेची टांगती तलवार सुद्धा आहे. म्हणजे ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली त्यावेळी शरद पवार यांच्या गटाकडून राज्यसभेच्या सभापतींना पत्र लिहिण्यात आलं आणि praful patel यांच्यावरती अपात्रतेची कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी शरद पवार यांच्या गटाकडून करण्यात आली. अर्थातच निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ajit pawar यांच्या गटाला दिलेला आहे आणि थोड्याच वेळात विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा याबाबत निर्णय येऊ शकतो. त्यामुळं एकंदरीत praful patel यांच्या खासदारकीच्या पात्रते आणि अपात्रतेवरून सध्या एक संशयाचं वातावरण होतं. त्यामुळं हे वातावरण दूर करण्याच्या दृष्टीने सुद्धा praful patel यांना पुन्हा एकदा खासदारकीचं तिकीट देण्यात आल्याचं दिसून येत आहे. परंतु जो गोंधळ उमेदवारी देताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दिसून आलेलं आहे. त्यामुळं सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्व काही सुरळीत किंवा आलबेल असल्याचं दिसत नाही. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सूत्र ज्यावेळी निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ajit pawar यांच्याकडे आली आणि त्यानंतरनं ajit pawar यांनी सार्वजनिकरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी घेतलेला हा पहिलाच मोठा निर्णय आहे आणि या पहिल्याच मोठ्या निर्णयामध्ये त्यांना सर्व संमती करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागलेला आहे. त्यामुळं praful patel यांच्या उमेदवारीमुळं किंवा praful patel यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्व काही आलबेल असल्याचं सध्या चित्र तरी दिसत नाही. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.